विशालजी तांबे, मनालीताई भिलारे, स्वातीताई पोकळे असतील, त्र्यंबकांना मोकाशी, मंजलीताई घाड धाडगे, भाग्यश्रीताई कामटे, फहीमजी शेख, अजिंक्य पालकर, तन्वीर शेख, दत्तानाना रासकर, दत्तानाना रायकर, बाळासाहेब रायकर, सागर कोल्हे, खुशाल करंजवणे, राहुलजी मते, सचिनजी बेनकर, देवीदास लगड, निखिलजी घुले. व्यासपीठावर उपस्थित सगळेच मान्यवर, जर कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर दोष फक्त माझा आहे, उमेदवारांचा नाही. ज्यांनी लिहून दिले त्याचं अक्षर मला वाचता आलं नाही असं समजा. आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आपण सगळेच आहे. खरं तर मगाशी काका जेव्हा बोलत होते तेव्हा अनिताताईंनी त्यांच्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला आणि शिवकाळाचा इतिहास, शिवकालाचे संदर्भ असलेलं खरं तर हा सगळा परिसर आहे. म्हणजे शिवकालीन इतिहासामध्ये जेव्हा बारा मावळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे उभा राहिला हा उल्लेख होतो, त्यातला जो कर्यात मावळ आहे त्या कर्यात मावळाचा भाग म्हणजे हा सगळा आपला शिवणे, खडकवासला, धायरी हा सगळा जो परिसर आहे हा त्या कर्यात मावळाचा भाग आहे. त्यामुळे जेव्हा स्वराज्य उभं राहिलं तेव्हा त्या मावळाच्या पाठीमागं उभे राहणारे मावळे हे तुमचे माझेच कुणीतरी पूर्वज होते. तुमच्या माझ्या रक्त नसता नसतांमध्ये आज त्यांचंच रक्त सळसळतंय. आणि म्हणून जेव्हा धायरीचा उल्लेख सोन्याची पायरी असा केला जातो, धायरी सोन्याची पायरी म्हणजे सिंहगडाकडे जाणारा रस्ता या मातीतून जातो, ज्या मातीत निष्ठेचं सर्वोत्तम उदाहरण दिलं गेलं तो रस्ता या मातीतून जातो. आणि म्हणून धायरी सोन्याची पायरी असं म्हणतात काका. आणि मग धायरीकरांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की ही सोन्याची पायरी खरोखर सोन्याची पायरी राहिली का? म्हणजे धारेश्वराच्या कृपेनं परमशिवभक्त जैतूजी बाबांच्या वास्तव्यानं पुनीत झालेली ही भूमी, जो शिवकालीन इतिहास जो आपला होता त्या इतिहासानुसार आज ते वर्णन राहिलंय का? का आपली परिस्थिती खडकवासला इथं उशाशी आणि कोरड घशाशी अशी झाली? म्हणजे आज आपल्या परिसरामध्ये स्थानिकांबरोबर बाहेरच्या गावातून, म्हणजे अगदी मराठवाड्यातले असतील, पश्चिम महाराष्ट्रातले लोक असतील, अशी अनेक मंडळी आज आपल्या भागात राहतात. नवनवीन सोसायट्या निर्माण होतात. I T मधला जो वर्ग आहे हा फार मोठ्या प्रमाणावर होतोय आणि हा आय टीचा वर्ग मोठ्या प्रमाणावर होत असताना म्हणजे आज धायरीला येताना पुण्यात एक फ्लेक्स बघितले, बऱ्याच ठिकाणी फ्लेक्स लागलेत. आणि सगळ्यात मोठं स्वातीताई मला हसू आलं, एका फ्लेक्सच्या ठिकाणी एक पुणेकर काकू उभ्या राहून त्या फ्लेक्सकडे बघून बडबड करत होत्या. मला कळलं नाही म्हणून ड्रायव्हरला म्हटलं गाडी स्लो कर, काकू काय म्हणते ऐकू दे. काकू आपली फ्लेक्सकडे बघती बोटं मोडती, फ्लेक्सकडे बघती बोटं मोडती, कळाना झालं काय झालं काकूला. नंतर बारकाईने बघितलं फ्लेक्सवर कमळ दिसलं. म्हणलं नाही आता बारकाईने आणखी बघितलं पाहिजे.
म्हणून कान दिला. काकूने आपली सगळी लाखोली वाहून झाली होती. मनस्ताप झाला होता काकूचा, कारण फ्लेक्सवर लिहिलं होतं चोवीस तास शुद्ध पाणी पुणेकरांना देण्यासाठी सत्ता हवी भाजपचीच. आणि काकू म्हणत होती, मग मागची आठ वर्ष कोणाची सत्ता चालली होती? हा जेव्हा प्रश्न निर्माण होतो, म्हणजे यातला गमतीचा भाग सोडून द्या, पण जेव्हा धायरीकरांचा हा प्रश्न, प्रभाग क्रमांक केवळ तेहतीसचा हा प्रश्न नाही, म्हणजे पुणे शहराचा आकारच हा बशीसारखा आहे. पेठांमध्ये पाणी चोवीस तास येतं, पण पेरीफेरीमध्ये पाणी येत नाही, पाणी पुरत नाही. आणि त्यामुळे जेव्हा पुण्यामध्ये पुण्याचे नवशिल्पकार असे काही होर्डिंग लागतात, असे काही बॅनर लागतात, त्यावेळेचा पण मोठा किस्सा आहे. म्हणजे पुण्याचे नवशिल्पकार असे काही बॅनर लागले होते आणि तो बॅनर बघता बघता पुणेकराची गाडी खड्ड्यात जात होती. पुणेकराची गाडी खड्ड्यात जात होती. गाडी खड्ड्यात गेल्यानंतर खरचटत होतं, खरचटल्यानंतर जर जायचं असेल हॉस्पिटलमध्ये तर ट्रॅफिक जाममध्ये तो अडकत होता. आणि मग पुणेकर म्हणत होता की हे नक्की नवे शिल्पकार पुण्याचं भलं करायला आलेत की वाटोळं करायला आलेत. आणि दोन हजार सतरा पासून ही परिस्थिती पुण्यामध्ये फार जास्त प्रमाणात जाणवते. हे सर्वसामान्य पुणेकराचं म्हणणं आहे, माझं नाही. पण या म्हणण्याशी तुम्ही सगळे सहमत असाल. आणि मग जेव्हा प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये नवनवीन सोसायट्या तयार होतात, बाहेरून लोक येतात राहायला, फ्लॅट घेतात. हे फ्लॅट घेतल्यानंतर पंच्याहत्तर लाख, एक कोटी, सव्वा कोटीपर्यंत फ्लॅटची किंमत आहे. हे जेव्हा फ्लॅट घेतले जातात तेव्हा होम लोन काढलं जातं. ई एम आय साठी माणूस आयुष्यभर पळत राहतो. म्हणजे होम लोन चुकवण्यासाठी ई एम आय द्यायचं, ई एम आय साठी पळत राहायचं. आणि जेव्हा महिन्याच्या नंतर मेंटेनन्सचं बिल येतं सोसायटीचं, सगळ्या सोसायट्यांमध्ये विचारा टँकरसाठी किती पैसे द्यायला लागतात. म्हणजे ई एम आय तर ई एम आय भरायचा, त्या ई एम आय साठी पळायचा आणि त्यानंतर लाखो रुपये हे केवळ टँकरवर द्यायचे. आणि मग प्रश्न पडतो की या नेमकं टँकर लॉबीला आशीर्वाद कोण देतंय, यांना पाठीमागे नेमकं पोचतोय कोण? आणि मग सर्वसामान्य मध्यमवर्गीयाचं जे स्वप्न असतं घराचं, ते घराचं स्वप्न पूर्ण होत असताना ना त्याला चोवीस तास पाणी मिळत, ना त्याला वेळेवर पाणी मिळत. इतकंच कशाला, तर या परिसरामध्ये मागे जेव्हा गुलिनबार सिंड्रोमचा जी बी एसचे रुग्ण आढळले, दोन रुग्ण आढळले, तर तुमच्या प्रत्येकाच्या मनात पाल चुकचुकली असेल. आणि ही पाल चुकचुकली असताना प्रत्येकाला प्रश्न हाच पडला असेल की आम्ही महानगरपालिकेला टॅक्स भरतो, महानगरपालिकेचं एक कर्तव्य आहे आम्हाला किमान पिण्यासाठी शुद्ध पाणी द्यावं, पण महानगरपालिकेकडून आम्हाला जे पाणी मिळतंय त्या पाण्यात आमचं आरोग्य सुरक्षित राहील याची सुद्धा हमी नाही. हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडून गेला. आणि मगाशी काकांनी सांगितलं त्या पद्धतीने आता एक मोठं आव्हान हे अजून या परिसरासाठी आहे, कारण काही परिसर हा आधीपासून हा महानगरपालिका क्षेत्रात होता, काही गावं आता नव्यानं समाविष्ट झालीत.
मला सांगा, गाडी जर नवीन घेतली तर नवख्या ड्रायव्हरकडे देता का अनुभवी माणसाकडे देता? हा, जर नवीन गाडी घेतल्यानंतर ताई नवखं एखादं पोरगं आलं आणि त्याला म्हणलं हे चालव गाडी, हाय आपली, चालते का? नाही चालत ना. आपण काय म्हणतोय, बाबा गाडी चालवता येते ना नीट. मग तशाच पद्धतीने जेव्हा नवीन परिसर समाविष्ट होतो तेव्हा त्याचा डीपी जो बनवला पाहिजे, त्या डीपीची जी अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी अनुभवाची जी गरज आहे तो अनुभव आज तुमच्या व्यासपीठावर आहे. म्हणजे अनिताताई असतील, काका असतील किंवा संदीप भाऊंचा उपसरपंच पदाचा असेल, त्यानंतर घुलेताईंचा हा उत्साह असेल, या सगळ्याचा समन्वय होणं हे गरजेचं आहे. आणि त्या पलीकडे पुण्याच्या बाबतीमध्ये पालकमंत्री म्हणून आदरणीय दादा असताना जो एक दांडगा प्रशासकीय अनुभव या भागाच्या संपूर्ण विकासासाठी उभा राहणार आहे, त्यामुळे दादांचा वादा हा पक्का वादा असणार आहे. आणि आता त्यामुळं घड्याळाचा अलार्म तुतारीच्या आवाजात वाजतोय आणि तुतारी घड्याळाच्या वेळेवर वाजती. आणि त्यामुळे आजचा जर तुम्ही हा हे हमीपत्र जर बघितलं तर या हमीपत्रामध्ये एक फार महत्वाची गोष्ट दुसरी करतो. म्हणजे यामध्ये पाच कामं पक्का वादा आणि तीन कामं करू जादा, हे आपण हमीपत्र आज सकाळी याचं प्रकाशन झालं. त्यामध्ये नळाद्वारे दररोज पाणी असेल, ट्रॅफिक मुक्त खड्डेमुक्त महानगरपालिका असेल, नियमित स्वच्छता असेल. पुढचा फार महत्वाचा मुद्दा आहे तो हायटेक आरोग्य सुविधांचा आहे. म्हणजे आज महापालिका क्षेत्रातले जवळपास साडे नऊशे बेड उपलब्ध आहेत, असणं अपेक्षित आहे. त्यातले जेमतेम निम्मे म्हणजे जवळपास साडेपाचशे बेड फक्त रुग्णांसाठी उपलब्ध आहेत. या पलीकडे सार्वजनिक आरोग्य क्षेत्रातल्या आरोग्य सुविधा या आपल्याला आणायच्यात, त्याचं यामध्ये हमी दिलेली आहे. प्रदूषणमुक्त पीएमसीची हमी दिलेली आहे. झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन, जुन्या इमारतींचा पुनर्विकास आहे, पुनरीकरणप्रती उत्तरदायित्व आहे, पुणे मॉडेल स्कूल. पण यामध्ये एक फार महत्वाची गोष्ट, एक क्रांतिकारक पाऊल खरं तर आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुणे महानगरपालिकेत उचलू पाहतो. आणि ते पाऊल म्हणजे P M P M L आणि पुणे मेट्रोचा मोफत प्रवास. ही गोष्ट फक्त मोफत या एका गोष्टीसाठी एवढ्यापुरती नाही, तर या गोष्टी पुढे फार महत्वाचं आहे. आता येताना आम्ही बघितलं कितीतरी वेळ ट्रॅफिकमध्ये अडकून राहावं लागलं, घरटी दोन दोन गाड्या झाल्यात, इलाज नाही, गरज आहे. पण जेव्हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, जेव्हा पी एम पी एम एलने आणि मेट्रोने आमचा मोफत प्रवास सुरू होईल, तेव्हा खाजगी वाहनं रस्त्यावर काढण्याची गरज ही कमी होईल. जर खाजगी वाहनं कमी रस्त्यावर आली तर ट्रॅफिक कोंडी कमी होईल आणि मग ट्रॅफिकमध्ये तासन तास जे अडकावं लागतं आणि हजारो रुपयाचं इंधन हे आम्हाला दर महिन्याला पेट्रोल आणि डिझेल जाळावं लागतं, हे कमी होईल. आणि हे सगळं जेव्हा होईल तेव्हा आपोआप त्याचा परिणाम प्रदूषणावर होईल. आणि हे सगळं करत असताना आदरणीय दादांनी अत्यंत अभ्यासपूर्ण रीतीनं ही गोष्ट मांडली की पुणेकरांसाठी P M P M L आणि मेट्रोचा प्रवास हा पूर्णपणे मोफत असणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता आज पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही तुमच्या सोशल मीडियावरून बातम्या येत असतील, जी काही भाषणं तुम्ही पुण्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची ऐकत असतील, ही भाषणं ऐकल्यानंतर खरोखर हसू येतं. जी काय केंद्रातली राज्यातली कामं असतील ती सगळी दाखवतात, म्हणतात द्या महानगरपालिकेला मत. काम कुठलं दाखवायचं? केंद्रातलं. काम कुठलं दाखवायचं? राज्यातलं. आणि मात मत कशासाठी मागायचं? महानगरपालिकेसाठी. म्हणून प्रभाग क्रमांक तेहतीसच्या सुज्ञ नागरिकांनो, तुम्हाला ही फार महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. निवडणूक महानगरपालिकेची आहे, निवडणूक वॉटर मीटर गटरची आहे, निवडणूक आपल्याला पाण्याचं स्वच्छ पाणी चोवीस तास पाणी मिळण्यासाठी आहे, निवडणूक ही आपला जो डीपी प्लान आहे हा डीपी प्लॅनची योग्य पद्धतीने अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी निवडणूक आहे. आपल्या परिसरातला कचरा हा योग्य पद्धतीने उचलला गेला पाहिजे यासाठी ही निवडणूक आहे. आणि त्याचबरोबरीनं हे सगळं घडत असताना याला ज्या अनुभवाची जोड आहे ही अनुभवी माणसं आज रिंगणात आहेत. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो की तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा आणि महानगरपालिकेत पाठवा. आणि हे जे हमीपत्र आहे हे हमीपत्र आपल्या प्रत्येकाकडं राखून ठेवा, कारण या हमीपत्रात हा वचननामा नाही, हा केवळ जाहीरनामा नाही, हे हमीपत्र आहे. आणि हमीपत्र त्यासाठी असतं की यातली प्रत्येक गोष्ट ही पूर्ण होणार आहे हे सांगितलेलं असतं. आणि त्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.